Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरात दिवसेंदिवस अवैध जुगार व्यवसाय सर्रासपणे सुरू आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या व्यवसायावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्रस्त नागरिकांमधून होत आहे. शहराच्या विविध भागात गुप्तपणे सुरू असलेल्या या जुगारांच्या अड्ड्यामुळे तरुण पिढीच्या भविष्यावर संकट निर्माण झाले आहे. प्रत्येक वस्तीतील गल्ली, चहाची टपरी आणि काही किरकोळ दुकाने जुगार खेळण्याचे केंद्र बनली आहेत. सट्टा, मटका आणि इतर कार्ड गेम्सच्या माध्यमातून लाखो रुपयांची रोज उधळण होत आहे, असा स्थानिकांचा आरोप आहे. स्थानिक रहिवाशांनी अनेक वेळा पोलीस प्रशासनाकडे तक्रार करूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. काही ठिकाणी पोलिसांच्या आशीर्वादानेच हे अड्डे चालत असल्याची कुजबूज देखील सुरू आहे. महामार्गाला लागूनच बोदवड रोडच्या ब्रिजजवळ हाकेच्या अंतरावरच पोलीस प्रशासन आपले कर्तव्य बजावत आहे. चारचाकी गाडीच्या रांगा उभ्या असतात, तरीसुद्धा याबाबत कर्तव्य बजावत असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून याबाबत डोळेझाक केली जात आहे. एक स्थानिक नागरिक म्हणाले, आमची मुले रात्रीपर्यंत घरी येत नाहीत. जुगाराच्या नादात त्यांचे शिक्षण आणि भविष्य दोन्ही अंधारात जाते. प्रशासनाने लवकरात लवकर यावर कठोर कारवाई करावी अशी माहिती एका स्थानिक नागरिकाने देत कारवाईची मागणी केली. सतत वाढत असलेला अवैध जुगाराचा विळखा पाहता स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला आता ठोस पावले उचलावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.